जिल्ह्यात चार मंत्री असताना पीडितांचे अश्रू पुसण्यास कोणीच नाही, श्रीमहंत शंकरानंद सरस्वती महाराज यांची खंत. गरज नसताना दोन्ही बाजूंनी 50-50 असे 100-100 मीटर रस्त्यासाठी जागा मोकळी करून घेण्याचे काम सध्या शासनाच्या NMRDA कडून युद्ध पातळीवर सुरू आहे. पण या जागा अधिग्रहित केल्यामुळे हजारो कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. करते पुरुष, महिला, लहान मुलांचा आक्रोश, महिला बेशुद्ध पडणे असे प्रकार रोजच घडत असल्याचे प्रतिपादन इगतपुरी त्र्यंबक विधानसभेचे आमदार हिरामण खोसकर यांनी आज त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळा समिती अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांनी बोलाविलेल्या अखिल भारतीय अखाडा परिषदेचे पदाधिकारी, अखिल भारतीय तपोनिधी श्री पंचायती आनंद आखाड्याचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमंत शंकरानंद सरस्वती महाराज तथा भगवान बाबा. पत्रकार परिषदेत आमदार खोसकर बोलत होते.
जी खंत व्यक्त केली 100% आम्हाला सुद्धा तेच वाटतंय. चार मंत्री, चार मंत्री वाटतंय काय? थोडी जनामानाचं ठेवा, जनामाने ठेवा. तुम्ही नात्यागोत्यातले आहे ना, आदिवासी विकास मंत्री आहे, मराठा समाजाचा आहे, मराठा समाज दोन मंत्री आहे, माळी समाजाचा आहे. अरे एखादा तुम्ही काहीतरी थोडी दया माया येऊ द्या ना, तुमच्याच आहे ना तुम्ही. जर बाबा लोकांना आपल्या सगळ्याला कळत, याला कळत नाही, एखाद्याचा फोनसुद्धा आला नाही, वाईट वाटतो. हां, म्हणजे तुम्ही बेसरांसारखे लाज वागता की आमचा एवढा लोक नाशिकपासून त्र्यंबकेश्वरपर्यंत इतका लोक रस्त्यावर, लोक हळहळ करत, कालच्या बायांना पावत नाही. परवा दिवशी नाना मी त्या एका महिला चहा प्यायला गेलो, रडायची आणि चहा दिला हाताचा लटका. तर एवढी दयामाया, सगळा मीडिया चालू आहे तरी तुम्हाला काही दयामाया येत नाही. मी सुधी या मतदारसंघाच्या वतीने नाराजी व्यक्त करतो.
खोसकर यांनी आमदारकी पणाला लावली असून ते प्रथमपासूनच उद्ध्वस्त झालेल्या पीडितांच्या पाठीशी ज्येष्ठ नेते संपतराव सकाळे, बहिरू मुळाणे, नवनाथ कोठुळे, युवराज कोठुळे आदी नेत्यांसह खंबीर उभे आहेत. तर महंत शंकरानंद सरस्वती संतप्त होऊन म्हणाले, कुंभमेळ्याच्या नावाखाली सरकार मनमानी करीत आहे.
आत्ताच आपण जो नाशिक त्र्यंबकेश्वर 100 मीटरचा रस्ता होतोय, त्या रस्त्यामध्ये अनेक गरीब लोक, व्यावसायिक, हे निवासी ते बाधित होत आहेत आणि खरोखर जवळजवळ 500 कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर असं ऐकण्यात आलं की हे कुंभाच्या आणि सिंहस्थाच्या आणि साधूंच्या नावाखाली आहे. तर याला आम्ही पूर्णपणे विरोध केला की साधूच्या नावाखाली, कुंभाच्या नावाखाली पर्यटन वाढावं, रोजगार वाढावा हा एक मेन उद्देश असतो. तर तुम्ही असं असताना लोकांना बेरोजगार, बेघर करू नका. याला आमचा अजिबात पाठिंबा राहणार, आम्ही विरोध करणार आणि असं करून लोकांना बाधित करून लोकांना त्रास होईल, लोक उद्ध्वस्त होतील, तर असं करून कुंभ साजरा करणार ही योग्य गोष्ट होणार नाहीये. तर तुम्ही योग्य तो मार्ग निवडावा आणि 30 मीटरमध्ये काम भागून घ्यावं. 100 मीटरची आज तरी गरज नाही. तुम्ही लागली ताबडतोब हे करू देत, असं आम्ही त्याला हे करून बाधित शेतकऱ्यांना आम्ही समर्थन दिलेलं आहे. आणि त्याच्या त्यात आमचं असं एक म्हणणं आलं की जिल्ह्यातून आमच्या चार चार कॅबिनेट मंत्री असताना हे कॅबिनेट मंत्री कुठे झोपलेले आहेत की तुम्ही जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, तुम्ही ह्या सर्व बाधित लोकांचे सर्वजण चारी चारी नातेवाईक आहे आणि त्यातले त्यात 3 राष्ट्रवादीचे आमदार आहे आणि वजनदार मंत्री आहेत, एक शिवसेनेचा आहे तेही वजनदार आहेत. तर हे लोकांचं एक आश्चर्य वाटलं, याच्याबद्दलही नाराजी आहे की तुम्ही गपचूप 4 मंत्री असताना हा शासन निर्णय तुम्ही शासनाला जबाब विचारला नाही का, तुम्हाला शासनाने विचारात घेतलं नाही का, आणि तुम्ही कुठे गेलेले आहात की लोकांना एवढे संकट आले असताना की तुम्हाला लोकांना जेव्हा मताची गरज पडते तेव्हा तुम्हाला फक्त आठवण होते आणि तुम्ही लोकांच्या जीवावर लाल दिव्याच्या गाड्या घेऊन फिरतात आणि लोकांवर संकट आले की तुम्ही बिळामध्ये लपून बसता. तर तुम्ही सुद्धा लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे, हीच मी मागणी करतो याद्वारे.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या माध्यमातून रस्ता रुंदीकरणाचा जो शासनाने घाट घातलेला आहे, एक साईड 30 मीटरची डायरेक्ट 50 मीटर केलेली आहे आणि अनेक शेतकऱ्यांचं जीवन, रोजगार, त्यांचे असलेले घरं म्हणजे बेघर होण्याची पाळी शेतकऱ्यांना आलेली आहे. सदर जागा स्वतःची मालकीची असताना सुद्धा मध्यंतरीच्या काळात सांगितलं का 30 मीटर रस्ता होणार आणि आता गेल्या 4 महिन्यामध्ये असं काय झालं का तो रस्ता 50 मीटरचा करण्याचा, एक साईडला 50 मीटरचा करण्याचं ठरलं आणि म्हणजे 50 मीटर म्हणजे दोन्ही बाजूला 100 मीटर.
100
आज या ठिकाणी या परिसरातील सर्व शेतकरी आमचे आदरणीय भगवान बाबा उर्फ शंकर बाबा यांच्या नेतृत्वाखाली व आमदार हिरामनजी खोतकर साहेब, पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोजजी थेटे, पुरुषोत्तमजी कडलक, भाऊसाहेब खानबहाले असतील, अनेक मान्यवर, शांताराम बागुल असतील, अनेक मान्यवर या ठिकाणी आणि जवळजवळ 200 ते 500 शेतकरी या ठिकाणी त्यांच्याकडे विनंती करण्यासाठी या ठिकाणी आले आणि बाबांनी त्या या ठिकाणी त्यांना आश्वासित केलं का संपूर्ण आखाडा परिषद असेल, आम्ही तुमच्या पाठीमागं ठामपणे उभे राहू. त्यामुळं खऱ्या अर्थाने या ठिकाणी भगवान बाबांचे मी आभार मानतो. पण आज जी त्र्यंबकेश्वर रोडची परिस्थिती आहे ती त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण होणार आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा त्र्यंबकेश्वर नगरीला संपूर्ण एकत्र व्हावं लागेल, नाहीतर सर्वांचे रोजगार असतील, सर्व बेरोजगार कसे होतील यासाठीच मला तर वाटतं शासन प्रयत्न करील. बाबांनी सांगितल्याप्रमाणे 4-4 मंत्री असताना बी कुणीही लक्ष या तालुक्यावर देऊन नाही राहिलं. मग फक्त कुंभमेळ्याच्या वेळी लाल दिव्याच्या गाड्याच येणार का? आणि मग लाल दिव्याच्या गाड्या आज कुठं जाऊन लपल्या आहे? हा जो प्रश्न बाबांनी उपस्थित केला तो खऱ्या अर्थाने मी आज या ठिकाणी त्र्यंबकेश्वर नगरीचा सिंहस्थ कुंभमेळा नागरिक कमिटीचा अध्यक्ष या नात्याने शासनाला विनंती करतो का या गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न आणि त्र्यंबकेश्वर मधले सुद्धा प्रश्न आपण त्यांचा रोजगाराचा प्रश्न मिटवावा आणि हा 50 मीटर एक साईडला असलेला रस्ता हा 30 मीटर कसा होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करावा ही या ठिकाणी मी विनंती करतो. आणि माझी
वास्तविक सिंहस्थ बैठकीत सर्व वरिष्ठ साधू महंतांनी एकमुखाने सांगितले होते की सिंहस्थ कुंभमेळ्याप्रसंगी शहर व परिसरात सर्वसामान्य लोकांना कुंभमेळ्यामुळे त्रास होत असेल तर आम्हाला ते चालणार नाही. आम्ही सर्व साधुगण लोकांच्या पाठीशी राहू, गरिबावर अन्याय होऊ देणार नाही, असे परखड मत व्यक्त केले.